आपण पाहतात माणदेशी न्यूज, माण तालुक्याचा बुलंद आवाज. श्रावणी सोमवारच्या निमित्तानं म्हसवड येथील महादेव मंदिरामध्ये भाविकांची प्रचंड गर्दी. श्रावणातील शेवटचा सोमवार असल्यामुळं म्हसवड येथील विविध महादेव मंदिरामध्ये भाविकांनी प्रचंड गर्दी केलेली होती. यावेळेला भाविकांनी महादेव मंदिरात जाऊन दुग्धाभिषेक केला व महादेवाचं दर्शन घेतलं. यावेळेला या परिसरातील महादेव मंदिरामध्ये विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं होतं. म्हसवड येथील वीरभद्र मंदिर व म्हसवड शहरातील असणाऱ्या मल्लिकार्जुन मंदिर येथेही भाविकांनी गर्दी केलेली होती. म्हसवड परिसरात असणाऱ्या शंभू महादेव मंदिर व परिसरातील महादेव मळा येथेही भाविकांनी महादेवाचं दर्शन घेतलं. श्रावणी सोमवारचा शेवटचा सोमवार असल्यामुळं भाविकांमध्ये प्रचंड धार्मिक वातावरण निर्माण झालेलं होतं. भाविकांनी यावेळेला शिवमंदिरात जाऊन जपजाप्य केले व धार्मिक विधी आयोजित करण्यात आलेले होतं. या निमित्तानं प्रसादाचं वाटप इत्यादी करण्यात आलेलं होतं. म्हसवड शहरातील भाविकांनी म्हसवड परिसरातील महादेव मंदिर व तसेच म्हसवडजवळ असणाऱ्या विविध महादेव मंदिरामध्ये दर्शन घेऊन श्री श्रावणी सोमवारच्या निमित्तानं महादेवांचं पूजा अर्चा केली. आपण पाहतात माणदेशी न्यूज. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी माणदेशी न्यूजला सबस्क्राईब करा. आपल्या सर्वांचं लोकप्रिय असणारं हे चॅनल आहे, आपण सबस्क्राईब करायला विसरू नका.